उरण तालुक्यातील नामवंत ज्येष्ठ कलाकारांना अभिवादन करण्यासाठी आणि समाजात सकारात्मक संदेश पोहोचवण्यासाठी रंगवल्ली कलादर्शनतर्फे रांगोळी प्रदर्शनाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. बालकलाकारांपासून ते ज्येष्ठ कलाकारांपर्यंत सर्व वयोगटातील कलावंतांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतल्याने उरणकरांना कलेची रंगीत मेजवानी अनुभवायला मिळत आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन उरण तालुक्यातील ज्येष्ठ कला शिक्षक प्रियंवदा तांबोटकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उरण तालुक्यातील हौशी कलाकारांसह शालेय विद्यार्थी आणि कलेमध्ये प्रभुत्व मिळवलेले अनुभवी कलाकार उपस्थित होते. या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे कलेच्या माध्यमातून सामाजिक संदेश पोहोचवण्याचा केलेला प्रयत्न. यंदाच्या रांगोळी प्रदर्शनाद्वारे उरण तालुक्यातील नामवंत आणि राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त दिवंगत कलाकारांना आदरांजली वाहण्यात आली. यामध्ये रंगवल्ली कलादर्शनचे संस्थापक ज्येष्ठ कलाशिक्षक नंदकुमार साळवी आणि मुंबई टकसाळचे माजी प्रमुख एनग्रेवर वसंत गावंड यांच्या योगदानाचे स्मरण करून त्यांच्या कलेला रांगोळीद्वारे अभिवादन करण्यात आले. तसेच आम्हालाही जगू द्या या प्रभावी मथळ्याद्वारे प्राण्यांच्या अस्तित्वाचा अधिकार अधोरेखित करणारा सामाजिक संदेशही या प्रदर्शनातून देण्यात आला आहे. प्रदर्शनात कलेचे उच्च शिक्षण घेतलेले कलाकार आतिश मनसेकर, सिद्धार्थ नागवेकर, आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त स्वप्नाली मनसेकर आणि कला शिक्षक संतोष पाटील यांनी त्यांच्या कौशल्याची झलक सादर केली. तसेच सामाजिक कार्यकर्त्या आणि अनाथांची माई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुताई सकपाळ, स्वामी समर्थ, साधू राधाकृष्ण यासारख्या आध्यात्मिक व्यक्तिमत्वांच्या आणि विषयांच्या रांगोळ्या साकारण्यात आल्या. या रांगोळी प्रदर्शनाला उरण परिसरातील नागरिक, कलाप्रेमी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रचंड उत्साहात प्रतिसाद देत आहेत. या उपक्रमामुळे उरण तालुक्यातील कलेची परंपरा आणि संस्कृती अधिक उजळली आहे.